शिरपूर शहरामध्ये 1 डिसेंबर ते 7 डिसेंबर या कालावधीमध्ये शिवमहापुराण कथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्यासाठी बाहेरून मोठ्या प्रमाणात भक्त कथा ऐकण्यासाठी येणार आहेत. त्याच्यासोबतच यापूर्वीसुद्धा ज्या ज्या ठिकाणी शिवमहापुराण झाले त्या ठिकाणी अनेक चोरटे लोकसुद्धा येत असतात. तर या ठिकाणी आम्ही पोलीस दलातर्फे सगळ्या भाविकांना आवाहन करतो की त्यांनी कथेसाठी येताना मौल्यवान दागिने घालून येऊ नये, जास्त रोकड सोबत बाळगू नये. इथे कथेसाठी काही त्याची आवश्यकता नसते. त्याचप्रमाणे घरून ज्यावेळेस परिसरातील लोक येतात त्यावेळेस चोरट्यांना सुद्धा चोरी करण्यासाठी एक संधी मिळते. तर अशा वेळेस आपल्या घराला कुलूप लावून येताना घरात काही मौल्यवान रोकड रक्कम किंवा दागिने राहणार नाही याची काळजी घ्यावी किंवा घरी एक सदस्य आपण ठेवून आणि इतरांनी या कथेसाठी यायचे. तसेच जे वृद्ध आणि आजारी असे व्यक्ती असतील त्यांनी सुद्धा शक्यतो त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात गर्दी असते आणि गर्दीमुळे आरोग्याची थोडी गैरसोय होते. तर अशा आजारी आणि अतिवृद्ध व्यक्तींनी सुद्धा कथेसाठी येण्याचे टाळावे असं आम्ही या ठिकाणी आवाहन करतो. नमस्कार.